मग एकटाच नाचत, म्हणजे त्याला काहीतरी नाचण्याकरता तरी साधन पाहिजे ना. तर त्या नाचण्याकरता इथं साधन सांगितलेलं आहे. तुम्हाला आनंद व्यक्त करायचा ना, तुकोबाराय सांगतात आता एक काम करा, नाचायचंय, गायचंय, भजन करायचंय, त्याला वाद्य सांगितलेले आहेत. वाद्य आपले सांप्रदायिक क्षेत्रामध्ये काही लोक म्हणतात मग आता डॉल्बी लावू आपण आता नाचण्याकरता. ते वाद्य इथं सांगितलं नाही. इथं वाद्य एकच सांगितलं, जे जेकार करायचा असेल, आनंद सादर करायचा असेल तर त्याला काही गोष्टी सांगितल्या. एक टाळ, नंबर 2 मृदंग आणि नंबर 3 असणार या ठिकाणी वीणा. लावणी मृदंग श्रुती टाळ घोळ सेवू ब्रह्मरस आवडीन. या ठिकाणी तुकोबाराय सांगतात, असं वर्णन आहे. करा जे जेकार वाद्यांचा गजर, करा जे जेकार वाद्यांचा गजर, जे जेकार करायचा. आता या जे जेकारामध्ये काही गोष्टी सांगितल्या. नेमका जे जेकार कोणाचा करायचा, इथं नाव घेतलं नाही बरं का कोणाचं. चरण वाचा अगोदर म्हणजे आपल्या लक्षात येईल. करा जे जेकार, कुणाचं नाव घेतलं का? रामाचं नाव नाही, कृष्णाचं नाव नाही, विठ्ठलाचं नाव नाही, फक्त एवढंच सांगितलं करा जे जेकार. काही बसले लोक म्हणतील एक काम करू ना, मग नाव कुणाचंच नाही ना, त्याच्यामध्ये आमचं नाव बसू. लक्षात आलं का? आपलं नाव सुद्धा नाही. तर पहा, जे जेकार करायचा आहे ना, जे जेकार करत असताना कुठल्या देवाचं नाव सांगितलं नाही, कुठल्या संताचं नाव सांगितलं नाही. पण इथं जे जेकाराच्या बाबतीमध्ये महाभारत या ग्रंथामध्ये सांगितलं, जे जेकारच करायचा असेल तर इतिहासाचा जे जेकार करा. लक्ष करा बरं का, जे जेकार करायचा असेल तर पुराणाचा जे जेकार करा. महाभारत नावाचा ग्रंथ सांगतो, जयो नामेति हासोयम. लक्ष करून ऐका, जयो नामेति हासोयम. जे जयकार करायचा असेल तर इतिहासाचा जय जयकार करायचा, जे जयकार करायचा असेल तर पुराणाचा असणारा जय जयकार करायचा. इतिहास कुणाला म्हटलेला आहे माहिती का? इतिहासाच्या बाबतीमध्ये सांगितलं, महाभारत नावाचा ग्रंथ म्हणजे इतिहास आहे. याच्या बाबतीमध्ये सुद्धा सांगितलं, जसा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा गाथा पंचम वेद सांगितलेला आहे, तसं महाभारताला सुद्धा एक वेदच सांगितलेला आहे, पंचम असणारा वेद. मग आपल्याला जे जयकार करायचा ना, तर या ग्रंथाचा जय जयकार करायचा. कशा करता जय जयकार करायचा? देव कसा आहे, देवाची पूजा कशी करायची आहे, राजे महाराजे संत मंडळी हे कसे होते, आपल्याला सांगणार जर कोण असेल या ठिकाणी, दुसरं तिसरं कोणी सांगू शकत नाही. आपल्याला सगळी माहिती पुराणानं सांगितलेली आहे. लक्ष करा बरं का, हे आपल्याला कुणालाच काही माहिती नव्हतं. आपल्याला माहिती कधी झालं? हे वाचन केल्याच्या नंतर आपल्याला समजलं. आता पहा, कृष्णाचं चरित्र कुणालाच माहिती नाही. कृष्णाचं चरित्र माहिती करून घ्यायचं असेल तर भागवताचा ग्रंथ वाचन करावा लागेल, त्यावेळेस कृष्णाचं चरित्र आपल्याला कळेल. द्वापार युगामध्ये कौरव पांडव यांचं चरित्र कसं होतं, कृष्णाने त्यांना कसं सहकार्य केलं, हे ऐकून जमणार नाही. महाभारताचा ग्रंथच वाचन करावा लागेल. चहो वेदी जाण साही शास्त्री कारण, 18ही पुराण हरिसी गाती. म्हणजे इथं 4 वेद असतील, 6 शास्त्र असतील, 18 पुराण असतील. जे जयकार करायचा असेल तर या पुराणांचा असणारा जे जयकार करा. मी पुढं म्हणतो, सगळ्या जणांनी पाठीमागं म्हणायचं बरं का, जरा ताट भूमिकेमध्ये म्हणायचं, कारण आपण जे जयकार करायचा आहे. श्रीमद् भागवत महापुराण की जय, श्रीमद् भागवत महापुराण की जय. असं एक ग्रंथ नाही पुराणाच्या बाबतीमध्ये. स्कंद पुराण आहे, नारद पुराण आहे, अग्नि पुराण आहे, महाभारत आहे, गाथा आहे, ज्ञानेश्वरी आहे, भगवद्गीता आहे. या सगळ्या ग्रंथाचा जे जयकार करणं म्हणजे तुकोबाराय इथं सांगतात, करा जे जयकार वाद्यांचा गजर. नंबर 1 पहिलं वाद्य सांगितलं, कोणतं माहिती? मृदंग. आता मृदंगा मृदंगामध्ये सुद्धा फरक आहे बरं का. जो वाजवतो त्यालाच फक्त कळतो, ते कुणालाही कळत नाही बरं का. ज्याला मृदंगातलं काहीच माहिती नाही, दुसरे बसलेले लोक म्हणतील नाही चांगला वाजायला काय अडचण नाही. मृदंग सुद्धा जर ओळखायचा असेल तर मृदंग वाजत असताना तो गंभीर वाजला पाहिजे. गंभीर कसा वाजला पाहिजे माहिती का? जर धुमाकून जर असं जर मारलं का नाही धुमाकून, तर धुमाकून मारल्याच्या नंतर जशी डॉल्बी वाजल्याच्या नंतर पोटामध्ये असं करतं का नाही, तसा असा गंभीर आवाज आला पाहिजे.
लावोनी मृदंग श्रुती टाळ घोष, देऊ ब्रह्मरसा आवडीने, देऊ ब्रह्मरसा आवडीने. लावणी मृदंग श्रुती टाळ घोषा. लावणी मृदंग श्रुती टाळ घोषा. देऊ ब्रह्मरसा आवडीने, देऊ ब्रह्मरसा आवडीने.
नंबर 1ला मृदंग, तो ओळखण्याकरता मृदंग जाणावा गंभीर नादे. नंबर 1 लावणी मृदंग. नंबर 1ला करा जे जे कार वाद्यांचे गजर मृदंग. नंबर 1ला. नंबर 2ला वीणा. आता ते वीणा वाजवण्यामध्ये सुद्धा काही पद्धत आहे बरं का. आता बाबा वीणा छान वाजवतात. तुम्ही दुसऱ्या जर गावामध्ये जर सप्त्याला गेलात तर ते रोजगारी लावलेला असतात ना, रोजगारी 5 तारा त्याला बरोबर लावून द्यायच्या. सप्ताह होईपर्यंत एक सुद्धा तारा राहत नाही बरं का. भाड्यानं आणलेले असतात. म्हणजे ते वाजवण्याची सुद्धा पद्धत आहे त्याला, कसा वाजवायचा विना काय नाही, शांत, एकदम असं शांत, तार तुटली नाही पाहिजे. रोजगारी कशी करतात माहिती का? कधी महाग सोयाबीन राहो नाही राहो त्याचा काही विचार नाही, घेणं देणं नाही, काही नाही. एवढा सप्ताह संपला, दुसरा सप्ताह आपलं बस संपलं. वीणा सुद्धा वाजवण्याकरता सुंदर वर्णन केलं, शांत स्वरूपामध्ये असं बोट टाकलं पाहिजे विण्यावर असं. करा जे जे कार वाद्यांचा गजर मृदंग विना पार टाळ घोळ. आता घरातून आपण आलो का नाही, भजन सुरू झालं. टाळ वाजवत असताना जीवावर आल्यासारखं वाजवायचं. काय हे टाळ वाजवण्याची पद्धत आहे का काय मला सांगा. जसं आपण शेतामध्ये गेल्याच्या नंतर बांध जर लागला ना, आणि आपले जर बैल जर असतील आणि आपलं जर आऊत चालू असेल, आऊत बांधाच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर कसंही तुम्ही हाणता का? त्याच्यावर एक बिरीक ठेवायचं, जे कोण बांध आहे ते कोण एक पाय ठेवायचा, बैलाचा कासरा असा वाढायचा, तंतोतंत दाबी चालता की नाही असं. आणि जसं तिथं बांधाच्या ठिकाणी एवढा काटकसरपणा करता का नाही, इथं सुद्धा मंदिरामध्ये आल्याच्या नंतर कसाही टाळ वाजवायचा नाही बरं का? काहीच राहू का, धरता येत नाही आणि काहीच नाही, म्हणजे असं जीवावर आल्यासारखा टाळ वाजवायचा. सुंदर माऊली वर्णन करतात, टाळ वाजवायचा ना, टाळ वाजवायचा.
खुल खुला वाजती टाळ, खुळ खुळा वाजती टाळ. धना धना नाद रसाळ, धन धना नाद रसाळ. उदो झाली पहाली वेळ, उदो झाली पहाली वेळ. उठावा सेवका गोपाळगा. कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो बोल.
खुळ खुळा वाजती टाळ, खुळ खुळा वाजती टाळ.
खुळ खुळा वाजती टाळ, खुळ खुळा वाजती
घन घना नाद रसाळ, घन घना नाद रसाळ.
घना नाद रसाळ, घना नाद रसाळ.
उदो झाला पाही वेळ,
झाली पहाली वेळ, उदो झाली पहाली वेळ.
उठावा सेवला गोपाळ.
उठावा सेवला गोपाळगा.
उठावा सेवला गोपाळगा.
सेवला गोपाळगा.
महाराज, महाराज, महाराज. कैसा वासुदेव
बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो बोल.
मृदंग विना पार टाळ घोळ. आणि तिसऱ्या चरणामध्ये सांगितलेलं आहे, जोडोनिया कर मुख पहा सादर. काय करायचं? असे हात जोडायचे आणि हात जोडल्याच्या नंतर देवाचं असताना मुख पाहायचं. आता ते मुख पाहत असताना वर्णन केलेलं आहे. दर्शन घ्यायचं ना देवाचं, दर्शन घेत असताना नंबर 1 आपल्या आई वडिलाचं दर्शन घ्यायचं, नंबर 2 संताचं दर्शन घ्यायचं, नंबर 3 देवाचं दर्शन घ्यायचं, नंबर 4 गुरुचं दर्शन घ्यायचं. पण दर्शन घेत असताना हे डोकं त्यांच्या चरणावर टेकवावं. जर कुणाचं डोकं जर तिथं टेकत नसेल, लक्ष देऊन ऐका बरं का, हे डोकं जर जेवढे मी नावं सांगितले इथं जर डोकं टेकत नसेल, एक प्रश्न विचारतो, कडू भोपळा कशाला म्हणतात? कडू भोपळा कळतो का? एक दुधी भोपळा आणि एक दुसरा कडू भोपळा. जो एवढे जे नावं सांगितले मी, तिथं ज्याचं डोकं टेकत नाही त्याचं डोकं कळलं का आता? त्याचं डोकं म्हणजे कडू भोपळ्याचं. याच्याकरता दृष्टांत देतो, हे माझ्या पदरचं नाही बरं का. ते शिर कटू तुंबरी समतुला. लोक महाराज जे रामायण करतात का नाही, त्या रामायणामध्ये, तुळशी रामायणामध्ये असणारा हा चौपाईच्या बाबतीमध्ये आलेला भाग आहे. ते शिर कटू तुंबरी समतुला, जे न नमत हरी गुर पदमूला. हरीच्या चरणाजवळ, गुरुच्या चरणाजवळ जे शिरकमल वाकत नाही, झुकत नाही, ते म्हणजे कडू भोपळ्यासारखं आहे. ज्याला आपलं डोकं कडू भोपळ्यासारखं करायचं आहे त्यांना इथून पुढे मात्र पाया पडू नका. लक्षात आलं का? आणि ज्याला हे कडू भोपळ्यासारखं करायचं नाही त्यांनी मात्र देवाचं दर्शन घ्या. विडाला. आता एक वर्णन केलेलं आहे, जे जे काम करत.